Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नायकं गुरुरणौमि साखरे नाम विश्रुतम्. एषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुर्वन्दे भवबन्धैन मुक्तैः. ज्ञानप्रतापविलसतवचनामृतञ्च अद्वैतभावपटता हितबुद्धिरस्य ईश्वरस्त भगवान अवतीर्ण एव श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तुत्यम. भावे वीण भक्ती, भक्ती वीण मुक्ती, बळे वीण शक्ती बोलू नाही. कैशेणी दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत सिनसी वाया. सायासे करशी प्रपंच दिननिशी, हरिशी न भजसी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटतील धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नाही. महाराज, आजच्या ह्या चौथ्या अभंगामध्ये तुम्हा आम्हाला परमार्थाचं साधन जे आहे, परमार्थाला काय काय लागत असतं, देवाला काय काय लागत असतं, तर देवाला मुळात पहिला लागतो भाव. आणि भाव कशाला म्हणाव? आत्यंतिक असणारी प्रेम, आत्यंतिक श्रद्धा, आत्यंतिक जवळ की देव माझ्या मागं पुढं आहे, देव माझ्याच जवळ आहे. देव याच्या पुढं जर सांगायचं, देव माझ्याहून भिन्न नाही, देव माझ्याहून वेगळा नाही, मी आणि देव एकच आहोत. हे असणारं अनुभवाने, शास्त्रप्रमाणाने, वेद, श्रुती, पुराण ह्या सगळ्यामध्ये जे सांगितलेलं आहे, हरी आत्मा तो माझ्याहून भिन्न नाही, असा निश्चय असणं यालाच भाव म्हणाव. यालाच काय म्हणाव? भाव म्हणाव. दृढ ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला. त्याला देव काय नाही, दूर बी नाही, दुसरा बी नाही, लांब बी नाही, आणि त्याच्याहून कसा नाही, भिन्न नाही, वेगळा नाही. सो अंतकरण जिता सकळ कामोपशांता, परमात्मा परोता दुरी नाही. परमात्मा परोता नाही म्हणजे वेगळा नाही आणि दूर बी नाही. असा ज्याचा भाव आहे, पक्का निश्चय आहे, मीच ब्रह्म आहे, अयम आत्मा ब्रह्म, अहं ब्रह्मास्मी, प्रज्ञानाम ब्रह्म तत्वमसी, ते मीच आहे, मीच ज्ञानस्वरूप ब्रह्म आहे. असा काय झाला? भाव झाला. म्हणून इथं देवा वाचून.